नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीवरून वाघापूरमध्ये तणाव. भुदरगड तालुक्यातील वाघापूर येथे कमानीला नाव देण्यावरून गेल्या काही दिवसापासून तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील गट नंबर 2 मधील एकूण क्षेत्र 39 गुंठे असून त्यापैकी 3 गुंठे क्षेत्र महार स्मशानभूमी, 9 गुंठे क्षेत्र प्रचलित महार तळे जागा आणि 27 गुंठे उर्वरित अशा नोंदी असून त्यापैकी 3 गुंठे जागा ही जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महार समाजाच्या स्वतंत्र स्मशानभूमीसाठी मंजूर करण्यात आली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान उभारावी अशी मागणी स्थानिक दलित समाजाकडून अनेक वर्षापूर्वी केली जात होती. मात्र गावातील काही व्यक्तींनी या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने कमान उभारावी अशी वेगळी मागणी केली. याच पार्श्वभूमीवर एका रात्रीत प्रशासनाची परवानगी न घेता छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाची कमान उभारण्यात आली. संबंधित बांधकामास कोणतीही अधिकृत परवानगी नसल्याने स्थानिक प्रशासन व पोलिसांनी ती कमान हटवली. यानंतर गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक दलित समाजाने असा आरोप केला की या प्रकरणानंतर गावातील काही दुकाने, हॉटेल, किराणा आदी सेवा त्यांच्यासाठी बंद करण्यात आल्याचं दलित समाजाकडून सांगण्यात आलं. संविधानाने दिलेला समानतेचा अधिकार आणि बंधुतेच्या मूल्यांचा भंग होत असल्याचे त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर समाजाकडून मोर्चा काढून 26 जानेवारी 2004 रोजी झालेल्या ग्रामसभेतील ठरावाचा सन्मान राखून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान अधिकृतरित्या उभारावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही मोर्चा दरम्यान देण्यात आला. हिरकणी न्यूजकरिता दत्ता पाटोळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.